निवडणुका हरल्यावर लोकसभेच्या लाडका भाऊ लाडकी बहीण, बरं का, लाडका छोटा भाऊ लाडका मोठा भाऊ, हे सगळं त्यांना आठवायला लागलं. 1500ने काय होतं हो? मुख्यमंत्र्यांचं घर चाललं का 1500 रुपये? घरात भाऊ बेरोजगार, नवरा बेरोजगार, नोकऱ्या नाहीत. अशी भूमिका आहे की लाडक्या बहिणीवरती अन्याय कशा करता करताय? लाडक्या बहिणीलाही 10,000 रुपये. एक लक्षात घ्या, काल माननीय शरद पवार साहेबांनी जे सांगितलंय की निवडणुका हरल्यावर लोकसभेच्या लाडका भाऊ लाडकी बहीण, बरं का, लाडका छोटा भाऊ लाडका मोठा भाऊ, हे सगळं त्यांना आठवायला लागलं. विरोधकांनी टीका केलेली नाही, विरोधकांनी सरकारी पैशाचं आणि एकंदरीत या विषयाचं जे निवडणुकीसाठी राजकारण सुरू आहे त्याच्यावर ते प्रश्नचिन्ह निर्माण केले. आता लाडक्या बहिणीला फक्त 1500 रुपये आणि लाडक्या भावांना मला वाटतं 12वी पास झालेल्यांना 6,000 आणि पदवीधरांना 10,000. आमची अशी भूमिका आहे, खरी गरज लाडक्या बहिणीला आहे, ती घर चालवते. घरात भाऊ बेरोजगार, नवरा बेरोजगार, नोकऱ्या नाहीत. आज पाहिला असेल एअर इंडियाच्या कार्यालयासमोर 2000 लोडरच्या जागा भरण्यासाठी 25,000 सुशिक्षित तरुणांची झुंबड उडाली. ही या महाराष्ट्राची स्थिती आहे. हे सगळे लाडके भाऊ आहेत, यांनाही 10-10 हजार रुपये द्या आणि लाडक्या बहिणींच्या खात्यावर सुद्धा 10,000 रुपये टाका. 1500ने काय होतं हो? मुख्यमंत्र्यांचं घर चाललं का 1500 रुपये? तर मुख्यमंत्र्यांच्या घरातली लाडकी बहीण, लाडकी सून यांचं घर 1500 रुपयात 6,000 चालू शकतं का? तर आमची अशी भूमिका आहे की लाडक्या बहिणीवरती अन्याय कशा करता करताय? लाडक्या बहिणीलाही 10,000 रुपये, लाडक्या भावालाही 10,000 रुपये आणि स्त्री पुरुष समानता हे तुम्ही या महाराष्ट्रात दाखवून द्या, हीच आमची भूमिका आहे.
निवडणूक बघताय, में पैसा नहीं है, पर लेकिन योजना बनाई, राज्य की योजना बनाई.
देखिए, सरकार के ऊपर 8 लाख करोड़ का कर्जा है. 8 लाख करोड़ एक छोटी रकम नहीं है. और लोकसभा चुनाव हारने के बाद ये सरकार ने नई नई योजना जारी की, लाडली बहन, लाडली बहन वो मध्य प्रदेश का एक योजना का कॉपी किया है. अब लाडला भाई को आप दे रहे हैं, जो 12वीं पास है उसको 6,000 रुपया और जो बेरोजगार ग्रेजुएट है उसको आप दे रहे हो 10,000 रुपया स्टाइपेंड और लाडली बहन को सिर्फ 1,500 रुपया. तो हमारी ये मांग है कि लाडली बहन को भी 10,000 रुपया दे, तभी ये घर चलेगा उनका. और जो आत्महत्या चल रही है महाराष्ट्र में किसानों की, बेरोजगारों की, उस पर रोक लगे.
सर, सरकार.